हाय, नमस्कार. आज पुन्हा एकदा sunanda's kitchen Marathi YouTube चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत. कसे आहात? बरेच असणार, बरेच राहा. आजच्या दिवस तुमच्या खूप खूप सुखा समृद्धीच्या आणि खूप छान मस्त आनंदाच्या आरोग्याच्या जाव ईश्वरचरणी प्रार्थना. आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात केलेली मी तर भाकरीपासूनच व्हिडिओला सुरुवात केलेली आहे, कारण की आज मला बनवायची आहे मस्तपैकी चमचमीत अशी मेथीची भाजी. ताटावर पाणी पाणी गरम करून रस्सावाली भाजी करायची मला. तर तुम्ही जर नाही बनवली असेल तर नक्की हा व्हिडिओ बघा आणि स्किप न करता लाईक करा, कमेंट करा. नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता दोन भाकरी इथं झाल्या आहे. आता ही तिसरी भाकर पण मी करून घेते. 3 ते 4 भाकरी मला इथं करायच्या आहे, दादरच्या भाकरी. आणि ज्या काही ताईंना किंवा मुलींना भाकरी येत नसेल ना, तर त्यांनी हा व्हिडिओ नक्की बघावा. बघा, मी इथं आहे ना पीठ घेतलं आहे, थोडं पाणी टाकून आहे ना असं पूर्णपणे असं मॅश करायचं आहे आणि खूपच असं रगडायचं आहे. खूप रगडून पूर्ण असं मॅश करून आहे ना त्याला मस्तपैकी असं गोळा करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर थोडंसं असं पीठ टाकायचं आहे, पूर्ण असं रगडायचं आहे. बघा, असं पूर्ण मॅश करायचं आहे गोळ्याला. तर पूर्ण एकजीव झालं का त्यानंतरच मग आपल्याला असा गोळा करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आज गणपती बाप्पा उठता आहे ना मोठे, तर बघा म्हणून बाहेर इतका आवाज येतोय. मी तुम्हाला तो व्हिडिओ नक्की टाकणार आहे. खूप छान आमच्या इकडे खूप धमाल असते. तर बघा, असं गोळा करून असं पीठ टाकायचं, त्यानंतर अशी भाकर थापून घ्यायची. तुम्हाला बाहेरचा आवाज येतच असेल तर डेकोरेशन करता येते गणपती बाप्पाच्या स्वागतासाठी. तर अशी भाकरी मस्तपैकी अशी थापून घ्यायची. तर पूर्णपणे अशी भाकर थापून घ्यायची. आता ही आधीची भाकर काढते मी, छान फुगते बघा. आणि बघा, अशा प्रकारे मी ही भाकर आता इथं टाकून घेतलेली आहे. आता आपल्याला आहे ना पाणी लावून घ्यायचे. हे बघा, असं सर्वीकडे पाणी लावून घ्यायचे, सुक्कं एवढंसं पण नाही राहू द्यायचं. हे बघा, असं पाणी लावल्याने ना थोडा वेळ राहू द्यायची आणि जास्त नाही होऊ द्यायची, तिला लटकू नाही द्यायची. आणि लगेच हे वरचं पाणी सुकलं का लगेच भाकर पलटून द्यायची. हे बघा, हे असं वरचं पाणी आता सुकून गेलेलं आहे, भाकरला लावलेलं पाणी. तर आपल्याला असं हे पलटून घ्यायचे.
आणि हे बघा, लगेच दुसरा भाग पण झाला का लगेच असं पलटून द्यायची. आणि बघा, भाकर छान प्रकारे अशी फुगत आहे. हे बघा, आता ही पण काढून घ्यायची आहे आपल्याला. अशा प्रकारे आता या 3 भाकरी इथं झालेल्या आहेत. 3-4 भाकरी मी इथं करून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला करायची आहे मेथीची भाजी. आणि बघा, गॅस तोच राहू दिलेला आहे मी, पेटलेला बंद नाही केला. आणि कढई ठेवली, त्याच्यामध्ये तेल टाकलं. त्यानंतर आपल्याला इथं टाकून घ्यायचे, थोडीशी राई टाकायची, थोडं जिरं करायचे आहे. तर सॉरी बरं का, मी आधी आहे ना फ्लावर करणार आहे, नंतर मेथीची भाजी करणार आहे. आता अद्रक लसणाची पेस्ट टाकली, थोडासा हिंग पण घातला मी इथं. त्यानंतर आपल्याला टमाटे टाकून घ्यायचे इथं. एक टमाटा असा बारीक चिरून घेतलेला आहे मी, तो टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर टमाटा पण चांगला मस्त परतवला गेला का आपल्याला फ्लावर टाकून घ्यायची. आता थोडीशी हळद टाकायची आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर ना आपल्याला इथं मीठ टाकून घ्यायचं आहे. आता मी आहे ना 5 मिनिटासाठी झाकण ठेवते. आता बघा, आता इथं आहे ना भरपूर अशी कोथिंबीर घालायची. त्यानंतर आपल्याला चटणी घालायची. मी इथं 1.5 चमच चटणी टाकलेली. तुमच्या स्वादानुसार तुम्ही चटणी वापरू शकता. जास्त कोणाला कसं जास्त तिखट लागतं, जास्त फिकट लागतं त्याच्यामुळे. आणि फ्लावर आहे ना थोडी तिखटच बरी लागते, म्हणून मी 1.5 चमचे तिखट इथं टाकलेलं आहे. आता चांगलं असं परतून घ्यायचे मस्त. हे आता पूर्ण परतून घेतलेलं आहे मी. आता आपल्याला अजून 2-5 मिनटं झाकण ठेवायचं आहे. आता आहे ना ही कोबी साईडच्या गॅसवर ठेवते मी, तो पण गॅस पेटवून घेतला. आणि या गॅसवर आहे ना आता मी मेथीची भाजी करून घेणार आहे. आणि बघा, आता इथं मी कढई ठेवलेली आहे.
दोन पळ्या तेल टाकलेलं आहे मी इथं. फ्लावर परतून घेते परत. त्यानंतर ना आपल्याला इथं लसूण टाकायचे भरपूर. जास्त लसणाने ना मेथीची भाजी रस्सावाली छान लागते. हे बघा, एवढे लसूण टाकलेले आहे मी आणि लसूण छान तडतडू द्यायचे. त्यानंतर आपल्याला मिरची आणि जिरं टाकून घ्यायचं आहे. मिरच्या पण चांगल्या तडतडू द्यायच्या आहे. त्यानंतर आपल्याला इथं एक टमाटा बारीक चिरून घालायचा आहे. हे बघा, आता मस्त अशी परतून घ्यायचं आहे. आणि मेथीची भाजी आहे ना बादलीमध्ये छान अशी धुवून घेतलेली आहे मी 2 ते 3 पाण्याने. आता बघा, आता मेथीची भाजी आपण इथं टाकून घेऊया. आणि मस्त जशी ती पण परतून घेऊया, उलट पलट करून घेऊ. कढई छोटी आहे ना म्हणून पकडणे धरलेलं आहे मी. स्टीलची आहे ना मग ती अशी इकडे तिकडे सरकते, त्यासाठी पकडणे पकडलेलं आहे मी. आता ही भाजी असं मस्त मिक्स करून घ्यायची आहे आपल्याला. आणि बघा, हिच्यामध्ये ना गार पाणी नाही टाकायचं. तुम्ही जर साईडला पाणी गरम केलेलं असेल तर ते टाकू शकता, नाहीतर मग ताटावर असं गरम पाणी करून घ्यायचं. आता इथं ताट ठेवलेलं आहे मी, 1 ते 1.5 ग्लास पाणी, जेवढा आपल्याला रस्सा करायचा ना तेवढं पाणी इथं टाकायचं आहे. म्हणजे शिजायच्या टायमाला पण थोडंसं पाणी आटून जातं. तर इथं मला एकच ग्लासची भाजी करायची आहे, पण अजून वरून मी अर्धा ग्लास टाकलेला आहे, तेवढं भाजी शिजण्यामध्ये जाईल. आणि आता हे पाणी आहे ना मस्त गरम झालेलं आहे. बघा, फोड आलेली आहे, म्हणजे उकळायला लागलं हे पाणी पण छानच गरम झालेलं आहे. आता आपल्याला हे भाजीमध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि भाजी पण मध्ये बघा मस्त अर्धवट शिजून गेलेली आहे. आता पूर्ण शिजेपर्यंत भाजीला आहे ना असं मिक्स करून झाकून द्यायचे आहे. आणि खूप छान लागते बाजरीची भाकर किंवा दादरची भाकर सोबत तुम्ही खाऊ शकता. हे बघा, भाकर आहे ना मस्तपैकी चिरून घ्यायची प्लेटमध्ये आणि वरून आहे ना ही अजून शिजेल, ती अजून कच्ची आहे, छान शिजले की नंतर मस्तपैकी ही भाजी वरून टाकून घ्यायची. एकच नंबर लागतं, तुम्ही एकदा नक्की करून बघा. ज्या ताईंनी बनवली नसेल ना, आमच्या इकडे तर अशी रस्सावाली जी भाजी करतात, सुक्की पण करतात पण अशी रस्सावाली पण करतात. तर तुमच्याकडे जरी नाही करत असणार ना तरी तुम्ही एकदा नक्की करून बघा. आणि बघा, फ्लावर पण आपली इथं छान झालेली आहे.
आता फ्लावर पण झाकून देते मी. झालेली आहे आपली फ्लावर, पूर्णपणे शिजून गेलेली आहे. आता याच्यावर पण झाकण ठेवते आणि बघा आपली भाजी पण इथं छानच झालेली आहे. आता थोडंसं तेल टाकून घेते मी फ्लावरमध्ये आणि आता झाकण ठेवून घ्यायचे आहे, म्हणजे अशी मस्त होऊन जाते फ्लावर. तर बघा आपली भाजी बघूया आता मेथीची झालेली आहे. मी आता गॅस बंद करून मस्तपैकी चला आता कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा.